हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. कारण आज सकाळी व्हिडिओला लवकर सुरुवात केलेली आहे आणि आज सुट्टीचा दिवस असून डायरेक्ट मी इथं जेवणच बनवत आहे. नाश्ता वगैरे काहीच बनवला नाही. भाजी आणि चपाती या इथं बनवायला घेतली. तर चपात्या बनवून झालेल्या होत्या आणि वांग्या बटाट्याची सुकी भाजी बनवायची होती. तर फक्त वाफेवरती बनवायची होती, त्यामुळे त्यामध्ये छान असा कांदा वगैरे टाकला, लसूण ठेचून टाकला आणि बेसिक मसाले आपले जे रेग्युलर टाकतो, हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला, एवढे बेसिक मसाले टाकले. शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकला आणि कोथिंबीर. अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली ही भाजी खायला खूप छान लागते. तशी तर पिल्लूलाही या पद्धतीने बनवलेली बऱ्यापैकी आवडते. आणि सध्या भाज्यांचा तर प्रॉब्लेम तसा कायमचाच आहे, परंतु तोंडाला चव नाही, त्यामुळे म्हटलं छान अशी अगदी सुकी भाजी बनवावी. तर फक्त वाफेवरती बनवलेली खूप छान लागते. जेवणं वगैरे करून झाली, त्यानंतर कपड्याचं मशीन वगैरे लावून घेतलं आणि आज मी हॉलची क्लिनिंग करणार होते, त्यासाठीच डायरेक्ट स्वयंपाक बनवायचं कारण देखील होतं, कारण नाश्ता वगैरे बनवत बसलं तर बराच वेळ जातो आणि मग डबल डबल स्वयंपाक आणि हे ते बरंच होऊन जातं, मग कामाला लेट होतं. त्यामुळं मी डायरेक्ट स्वयंपाक बनवला, जेवणं वगैरे झाली, गोळ्या वगैरे घेतल्या आणि आहोंपासून थोडंसं गपचूप गपचूपच इथं हॉलची क्लिनिंग चालू होती, कारण त्यांना माहिती म्हणजे तब्येत बरी नसताना त्यांनी आवरून दिला नसतं, तर ते थोडेसे बिझी होते. तर मी इथंच हॉल आवरायला काढला आणि पिल्लूला म्हटलं मोबाईल पकड, कारण होता घरात तर थोडीफार मदत कर असं सांगत होती. तर त्याला मोबाईल म्हणजे घेऊन फिरायचा खूप जास्त कंटाळा आलेला होता, म्हणजे त्याची बळजबरीच होती असं म्हणावं लागेल. तर धूळ म्हणजे आपण कितीही घर आवरलेलं असलं, कितीही स्वच्छ असलं तरी डीप क्लिनिंग करायला काढल्यानंतर आपल्याला धूळ येते कुठून आणि एवढी धूळ निघते कुठून, हा तर प्रश्न मला नेहमीच पडलेला असतो. आपण डेली जरी क्लीन केलं तरी खूप जास्त धूळ असते आणि डेली आपल्याला या गोष्टी काही क्लीन करणं होत नाही किंवा मग आपल्याला काहीतरी निमित्त हवं असतं तेव्हा आपण डीप क्लिनिंग करत असतो. डेली बेसिसवर जरी आपण क्लीन केलं तरी इकडची धूळ तिकडं, तिकडची धूळ इकडं, हे जे गोष्टी आहेत त्या चालूच असतात. आणि ह्या फ्रेम वगैरे ज्या आहेत त्यांच्यावरती देखील खूप जास्त धूळ झालेली होती. तर म्हटलं आता सगळं काढून घेऊया. जे छोटे छोटे प्लांट्स वगैरे आहेत ते तर ऑलरेडी मी धुवून ठेवलेलेच होते, परंतु ह्या मोठ्या फ्रेम वगैरे आणि माझ्याकडे स्टूल नसल्यामुळे मला चेअरवरतीच उभं राहावं लागतं. आणि इथं माझे चाललेले आहे क्लिनिंग. तर पहिले तर मी डस्टिंग करून घेणार आणि त्यानंतर मग मी जे काही कामं आहेत ती करणार आहे. थोडंसं काम करताना सुरुवातीला धूळ वगैरे झटकून घेतली ना, म्हणजे कसं ती इकडची धूळ तिकडं होत नाही. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये पण दिसत असेल, मला तर खूप जास्त धूळ दिसत होती, परंतु व्हिडिओमध्ये तेवढी दिसत नाही, परंतु बऱ्यापैकी धूळ होते.
थोडेफार मी TV युनिटवरती पेपर वगैरे टाकलेले होते, त्यामुळे TV unit तेवढं खराब झालेलं नाही, परंतु त्याच्यावरती ज्या काही फ्रेम आहेत, जे छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या आहेत ना, त्याच्यावरती खूप जास्त धूळ बसलेली होती. आणि इथं दिसत आहेत ते माझ्या मुलाचे ऑलिम्पियाडचे गोल्ड मेडल, सिल्वर मेडल वगैरे ते आहेत. आणि ते काही मी करणार नव्हते काढून क्लीन, कारण त्याला पावसाळ्यामध्ये जर व्यवस्थित नाही वाळले तर मग बुरशी वगैरे येण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि जो आमचा की होल्डर आहे ना, म्हणजे तो तिघांच्या नावांचा, त्याच्यातील पिलूचं एक लेटर पडलं आहे, त्यामुळे मला थोडंसं धुवायला भीतीच वाटते. तर पहिलं तर हॉल झटकून घेतला, त्यानंतर पूर्ण झाडून देखील घेतला. खूप जास्त म्हणजे अशी धूळ, बारीक भुशासारखी जी धूळ असते ना, ती खूप जास्त होती, तर ती क्लीन केली. त्यानंतर मग हा जो क्लिनिंग डस्टर आहे ना, त्याचं हँडल तुटला आहे, तरी देखील सध्या मी तोच वापरते. तो जो डस्टर आहे तो खरंच खूप उपयुक्त आहे, परंतु म्हणजे सुरुवातीला मी घेतला त्यावेळेस म्हणजे बरेच दिवस होता, परंतु पिल्लू कधी कधी खेळायला घ्यायचा आणि जास्त त्याची ती म्हणजे काय म्हणता येईल, त्याचा जो हँडल आहे तो सारखा काढघाल केल्यामुळं खराब झाला. आणि म्हणजे त्याने होत आहेत कामं, परंतु एवढंच की आपल्याला चेअर किंवा स्टूलची गरज भासते. तसं तर मग त्याचं हँडल जो आहे तो बऱ्यापैकी लांब आहे, परंतु आता सध्या आहे त्या गोष्टीमध्येच चाललेलं आहे. नंतर मी कधीतरी घेईल, दिवाळीपर्यंत घेऊन टाकल, कारण ते जास्त एवढं महाग देखील नाही. मी घेतलं त्यावेळेस महाग होतं, आता ऑनलाईन सर्च केलं तर ते स्वस्तच आहे. आणि आज तर मेन म्हणजे मिशोवरती महासेल चालू आहे, त्यामुळे जर ताईंना तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही मिशोवरती शॉपिंग करू शकता. खरंच खूप छान छान अशा ऑफर्स चालू आहेत. तर आज मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे, ती आता काही दिवसांमध्ये येईल, कारण सध्या जास्त लोड आहे मिशोवरती देखील, त्यामुळे मग थोडेफार लेट येतील. पाठीमागं मी 2 पार्सल मागवले होते, त्यातलं एक आलं आहे, आणखी एक यायचं बाकी आहे. इथं फॅन वगैरे मी क्लीन करून घेतला. पाठीमागं मी थोडासा हॉल क्लीन केलेला होता, एवढा काही खराब नव्हता, परंतु आपले गणपती बाप्पा हॉलमध्येच विराजमान होणार आहेत, तर हॉल तर म्हणजे नक्कीच क्लीन असायला हवा. माझी तब्येत बरी नसताना देखील माझी ही कामं चालू आहेत, परंतु मी ठरवल्याप्रमाणे, म्हणजे मी ठरवलंच होतं की तब्येत जरी खराब असेल तरी थोडंसं क्लिनिंग करणं जरुरी आहे. तर आता सर्व झाडून झटकून झाल्यानंतर मी इथं बकेटमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये शॅम्पू टाकला आहे आणि शॅम्पूच्या पाण्याने मी हे TV unit, TV हे जे काचेच्या वस्तू वगैरे ज्या आहेत ना, त्या सर्व क्लीन करून घेणार आहे. यामुळे काय होतं, एक स्मेल देखील छान येतो आणि एक चकाकी येते त्यावरती, प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक वस्तूवरती. सुरुवातीला वरपासून सुरुवात केली ना तर छान असं ते सुकून जाईल, कारण आज वातावरणही तेवढंही छान नाही, पण एवढं खराब देखील नाही आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस ये जा चालू आहे, परंतु हे सुकण्यापुरतं व्यवस्थित आहे. तर याच्यावरती लाईट्स वगैरे म्हणजे वायर वगैरे आहेत, TV युनिटच्या लाईट्स आहेत ना, ते वरच्या बोर्डमधून कनेक्शन आहे, त्यामुळे थोडीशी भीती वाटते, परंतु मग व्यवस्थितपणे इथं मी आता क्लिनिंग करून सुरुवात केलेली आहे.
पहिले तर आता झटकून घेतल्यानंतर पुसायला लागले आणि एक एक वस्तू पुसून घ्यायची, ती पुन्हा सुकल्यानंतर व्यवस्थित ठेवायची. ही जी कामं आहेत ती म्हणजे आपल्याला दिसायला थोडीशी असतात, परंतु ते कामं होता होता खूप जास्त वेळ जातो आणि घरातली कामं करून हे करायचं आणि त्यामुळे मग थोडासा लोड आल्यासारखा होतो. परंतु मी ठरवलेलंच होतं की हॉल तर मला क्लीन करूनच घ्यायचा आहे. TV unit clean करून घेतला, फॅन फुलवरती केला आणि आता जे काही फ्रेम वगैरे लावलेले आहेत किंवा घड्याळ किंवा हे पडद्यांचे रॉड वगैरे ते देखील लगेचच स्वच्छ करून घ्यावेत म्हटलं. पडद्याचे रॉड वगैरे तसे तर मी 15 दिवसातून वगैरे एकदा क्लीन करते, कारण किचन आणि हॉल अटॅच असल्यामुळं त्याचे फोडणीचे इकडचे तिकडचे तेलकट डाग पडतात आणि जो तेलकटपणा असतो तो बऱ्यापैकी रॉडवरती जमा होतो, त्यामुळे ते वारंवार क्लीन करावं लागतं, नाहीतर खूप जास्त चिकट झाल्यानंतर मग ते डायरेक्ट घासूनच काढावं लागतं आहे. आणि जर घासल्यानंतर त्याच्यावरती जी काही शाईन वगैरे आहे ती जायला नको, यासाठी आपलं थोड्या थोड्याफार प्रमाणामध्ये क्लिनिंग तशी माझी चालूच असते. आणि इथं मी पाहत होते तर याला म्हणजे आहे थोडीफार धूळ, परंतु ते सुकायला म्हणजे 1-2 दिवसात सुकणार नाही आणि वातावरण खराब आहे, त्यामुळे ते तर काही स्वच्छ करणार नाही. पिलूचे काही थोडेफार स्टडीचे जे काही साहित्य आहे ते देखील TV युनिटवरती ग्लोब वगैरे ठेवलेला असतो, ते स्वच्छ करून घेतलं. आणि छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता मी ज्या पुसून ठेवायच्या आहेत ना त्या लगेचच ठेवून घेते, कारण धुवून ठेवलेल्या तर त्या सुकायला पूर्ण दिवस जाणार आहे, त्या काही लगेचच TV युनिटवरती जाणार नाहीत, त्या आज जातील किंवा उद्या देखील सुकल्यानंतर जातील. परंतु जे काही फ्रेम वगैरे आहेत किंवा जे फ्लावर पॉट वगैरे थोडेफार आहेत आर्टिफिशियलच, जास्त TV युनिटवरती काही जास्त साहित्य देखील नाही, परंतु जे काही थोडेफार प्रमाणामध्ये आहे ते आता स्वच्छ करून इथं मी लावून घेते. TV unit झालं तर ते होईपर्यंत जवळपास 1-1.5 तास गेलेला. त्यानंतर लगेचच मी आता सोफ्यावरचं जे कवर वगैरे आहे ना ते देखील स्वच्छ करून घेते, कारण पहिलं एकदा मशीन लावून झालं होतं, आपले डेलीचे जे आमचे कपडे आहेत ते झाले होते आणि ते सुकत टाकलेले होते. तर म्हटलं आता ऊन देखील व्यवस्थित पडले तर लगेचच हे सोफा वगैरे आवरून घेऊया आणि ते देखील छान असं होऊन जाईल, कारण गालीचा वगैरे जे आहे तो डेली वापरला जातो, हॉलमध्ये टाकलेला असतो, त्यामुळे तो देखील खराब होतो. आणि हॉल क्लीन करायचा आहे तर मग ते ठेवण्यापेक्षा ते लगेचच स्वच्छ करून घेते. आणि जेव्हाही मी कधी सोफा कवर काढते त्यावेळेस सोफा क्लीन केलेला असतो, त्यामुळे तेवढा खराब झालेला नाही, परंतु धूळ इकडची तिकडे आता बसलेली होती, तर पटकन असा सोफा बाजूला केला, झाडू वगैरे मारला आणि त्याच्यावरचं जे कवर आहे ना ते काढून मग लगेच ते कुशन वगैरे आहे ते बाजूला काढून लगेचच म्हटलं पुसून घ्यावा. तोपर्यंत लाईट तर गेली होती आणि बराच वेळ जवळपास 15-20 मिनिट लाईट नव्हती, त्यामुळे थोडासा गॅप घेतला. आणि कारण ना सोफा लाकडी आहे त्यामुळे पुसला की लगेचच त्याला थोडीफार हवा पाहिजे, फॅन चालू पाहिजे, त्यासाठी थोडा वेळ गॅप घेतला आणि लाईट आल्यानंतर मग मी लगेचच सोफा देखील पुसून घ्यायला लागले. हा जो सोफा आहे तो सागाचा आहे आणि त्याचं जे पॉलिश आहे ना ते मला वाटते म्हणजे आम्ही एकदाच केलं आहे, पहिल्यांदा जेव्हा लग्नात घेतला त्यावेळेस केलेलं असेल आणि त्यानंतर आम्ही एक वेळेस केलेलं, तरी देखील बऱ्यापैकी छान अशी शाईन आहे आणि आम्ही घरच्या घरीच केलेलं होतं. बघूया आता दिवाळीत पाऊस वगैरे काही नसेल तर त्यावेळेस एकदा करूया, जेणेकरून तो अगदी नव्यासारखा होतो आणि छान त्याला शाईन देखील येते. तर इथं सोफा पुसण्यासाठी देखील मी शॅम्पूचंच पाणी वापरणार आहे. म्हणजे शॅम्पू किंवा तुम्ही कम्फर्ट किंवा मग आपलं जे मशीनचं लिक्विड राहतं ना कपडे धुण्याचं, त्याने देखील वस्तू खूप छान निघतात, त्याने तर भांडी वगैरे देखील खूप छान निघतात. परंतु इथं मी आता शॅम्पू टाकलेला होता आणि पाणी मी प्रत्येक TV युनिटसाठी वेगळं घेतलं, सोफ्यासाठी वेगळं, त्यानंतर फरशी पुसण्यासाठी वेगळं, म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळं मी पाणी घेत आहे. परंतु कपडा मात्र तोच वापरला आहे, कारण आता हा जे छोटे छोटे नॅपकिन्स आहेत ना ते जुने झालेत, तर मग त्यांचा वापर करून काही दिवसानंतर ते डिक्लटर होणार आहे, त्यासाठी मग आता इथं मी एकच वापरणार आहे आणि त्यानंतर मग ते डायरेक्ट डस्टबिनमध्ये जाणार आहे. प्रत्येक कपडा प्रत्येक वस्तूसाठी वेगळं वापरण्याऐवजी म्हटलं आज एकच वापरूया आणि तो डायरेक्ट आऊट करून टाकूया. तर इथं सोफा छान क्लीन करून झाला, सोफ्याच्या खालची जी जागा होती ती देखील व्यवस्थित पुसून घेतली. सुकल्यानंतर आता सोफा वगैरे लगेचच लावून घेते. पिल्लूला पुन्हा थोडंसं मदतीला घेतलं, कारण पिल्लू म्हणत होता तुझ्याकडे ट्रायपॉड आहे तर मग मी तू लाव, मी देखील आजारी आहे. म्हटलं अरे तू आजारी, मी आजारी, आपण सर्वच आजारी, परंतु आपल्याला कामं करायची आहेत, तर थोडीशी मदत कर. तर अगदी त्याची नौटंकी चालू होती, परंतु केली मदत त्याने. तसा एरवी तो बऱ्यापैकी करतो, परंतु आज त्याचा मूड नव्हता, त्यामुळे मग फक्त मोबाईलच पकडला. त्यालाही नानू चालू होतं, परंतु मग थोडंसं गोड बोलून घेतली त्याची हेल्प. गोड बोलल्याशिवाय आपल्याला कोणी हेल्प करणार नाही हे तर माहितीच आहे.
तर आत्ता म्हणजे हॉल क्लीन करून झाला आहे, सोफा देखील झाला आहे पुसून वगैरे. आता मी हे कुशन कवर वगैरे मशीनला लावून घेते आणि त्यानंतर छान असं काय म्हणता येईल, आपला मुख्य दरवाजा वगैरे क्लीन करून घेते आणि बाकीची जी काही माझी घरातली थोडीफार कामं राहिली ती देखील करायची आहेत. आणि युनिटवरील छोटी छोटी जी माझे प्लांट्स वगैरे होते ना, ते मी धुवून इकडं गॅलरीमध्ये सुकत ठेवले, ते सुकतायत तोपर्यंत हे मशीन देखील होऊन जाईल. तर आता पटकन असं मी मशीन लावून घेते.
एक वाजला.
पॉज कर. हां.
एक वाजला.
हो ना.
बस कर.
कर बस हा.
आज एकदम मोठं असं काम केल्यासारखं वाटतं आहे, कारण म्हणजे थोडंसं दडपण होतं, होईल की नाही, होईल की नाही, तब्येत बरी नाही, आहोंना देखील सुट्टी आहे, काय म्हणतील तब्येत बरी नसताना आवरती वगैरे. परंतु फायनली माझा हॉल क्लीन करून झाला आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. आणि गणपती बाप्पांसाठी माझी तर क्लिनिंग म्हणजे मेन क्लिनिंग झालेली आहे, बाकी आणखी घर पूर्ण आवरायचं बाकीच आहे, परंतु ते आत्ता काही मी आवरणार नाही, नंतर नवरात्रामध्ये काही आणि दिवाळीला काही असं आवरून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.